मनातील भीती काढा, स्वतःला बदला, तरच तुमच्या सर्व मनासारखं होईल. आयुष्यात कितीही दुःख असू द्या, ते किती पण कठीण असू द्या, कधीही हार मानू नका, कारण या जगात कोणतीही गोष्ट कायमची राहत नाही. बघा, दुःख हळूहळू नक्की कमी होईल. तुमच्या मनातील भीतीवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण तिला तुमच्यातील क्षमता माहीत नाही. आपल्याला त्याच गोष्टी मिळतात ज्यावर आपण लक्ष केंद्रित करतो. म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यावरच लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही पळून पळून थकला असेल तर चालत राहा, पण थांबू नका. तुम्ही तेव्हाच थांबा जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय गाठाल. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी एखादा दिवस किंवा वर्षही लागेल, मात्र जे मिळवायचे आहे त्याचा मार्ग नक्कीच मिळेल. जीवनाची खरी सुरुवात तेव्हाच होते जेव्हा आपण आपला कम्फर्ट झोन सोडतो. दररोज सकाळी उठल्यानंतर स्वतःला ही आठवण करून द्या की मला जे मिळवायचे आहे ते मी मिळवू शकतो. भूतकाळातील अनुभव आणि भविष्यातील प्रेरणा घेऊन आपण वर्तमानात हवं ते मिळवू शकतो. हा फक्त मनामध्ये विश्वास ठेवा. तुमचं प्रत्येक यश हे तुम्ही घेतलेल्या एका छोट्याशा निर्णयापासून सुरू होते. तुमची सर्व स्वप्न सत्यात उतरतील, फक्त तुमच्यात ती पूर्ण करण्याची हिंमत असायला हवी. तुम्हाला जे हवं आहे ते फक्त तुम्हाला एकच व्यक्ती मिळवून देऊ शकते, ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः आहात. या आयुष्यामध्ये संधी मिळत नसतात हो, तर त्या तुम्हाला निर्माण कराव्या लागतात आणि त्या संधीचं लगेच कष्ट करून सोनं देखील करावं लागतं. जीवनातील सर्वात मोठा आनंद म्हणजे ते मिळवणं आहे जे तुम्ही कधीच मिळवू शकत नाही असं लोक तुम्हाला म्हणत असतात. स्वतःला हा प्रश्न नका विचारू की माझ्याजवळ काय नाही, तर हा प्रश्न विचारा की माझ्याजवळ काय आहे. जग तेच लोक बदलतात जे तसा विचार करतात आणि त्यावर लगेच कृतीसुद्धा करतात. नेहमी प्रयत्न चालू ठेवा. आपल्याला जे हवं ते लगेच मिळत नाही, पण त्याच प्रयत्नाने आपण त्या ध्येयाच्या जवळ नक्की जात असतो. जर तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण नाही केले तर समोरचा तुम्हाला त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कामाला ठेवेल हे नक्की. माझ्या या प्रेरणादायी विचारांमधून मी तुम्हाला प्रेरणा देण्याचा प्रयत्न करते. माझा हा प्रयत्न तुम्हाला आवडतो का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.